मित्रांनो, आज पुसेगाव येथे चाललेल्या सेवागिरींच्या हिंदकेसरी मैदानामध्ये अर्जुन आणि घरनिकीचा राजा हे हिंदकेसरींच्या गुलालाचे मानकरी झालेले आहेत. सेमीफायनल एक मधून सुट्टा निकाल घेत ते फायनलसाठी पात्र होते.
गावचा पहिला आहे आपला.
दादा नमस्कार, काय सांगाल आजच्या या आनंदाबद्दल?
नमस्कार. ये आहे खुशी, एक नंबर पळाला पाहिजे. पैरा बी चांगला होता.
पैरा आज घरनिकीचा राजा गेल्या वर्षीचा मानकरी, कसं काय नियोजन झालेलं पायऱ्याचं?
घरनिकीचा पाय गेल्या वर्षीचा मानकरी एक नंबर. नियोजन खट झालता, मॅडमनी केलता उर्मिला ताईना आणि बापू आंबेकरने पैरा केलता.
बर, त्यांच्यातर्फे हे घरनिकीचा राजा आणि अर्जुन आज पळायचं नियोजन किती दिवसापूर्वी फायनल झालेलं हे?
अर्जुन दोन्ही पळाले आज. अं, आता काल सर आपल्या पाखऱ्या संघ एक नंबर केलता सासवडला, आणि आता हे आणि घरनिकी संघ दोन फायनल एक नंबर केलता आपण मागच्या वेळेस.
बर, त्यावेळेस त्याच्यानंतर हा.
हा,
आणि आज आता गट सेमी वगैरे कसं स्पीड लागलं?
गटला भयान स्पीड लागली होती, गटला स्पीड लागली त्यावेळेसच म्हणलो होतो गाडी आपण राहू गुलालात, गुलालात राहू म्हणलं, पुढं जे करीन देव पण गुलालात राहू म्हणलं आपण.
हा,
आणि सेमी दोन्ही बैल सेमी लय काढते.
कारण आज आता अर्जुन हिंदकेसरी झालेला आहे. पुसेगावचं हिंदकेसरीचं किताब मिळणं हे थोडंसं वेगळंच आहे बाकीच्या हिंदकेसरीपेक्षा.
झालं झालं बस, नाही झालं आपलं आपलं स्वप्न पूर्ण झालं.
अर्जुननं पूर्ण स्वप्न केलेलं तुमचं. मित्रांनो, दादा भाऊक झालेले आहेत. अर्जुन आज पुसेगावचा हिंदकेसरीचा मानकरी झालेला आहे. बघू शकता मित्रांनो, पोटच्या मुलाप्रमाणे त्याच्यावरती प्रेम करतात दादा.
पब्लिक मध्ये पळणं सोपं नाही,
आजचं पब्लिकच भयान आहे.
पब्लिक भयान आणि अशा पब्लिक मध्ये बैल पळणं सोपं नाही. खरोखरच मत बैल पाहिजे.
कसं काय तुम्हाला काय वाटतं आता अर्जुन म्हणजे जे काही तुमचं आजपर्यंत तुम्ही वेळ घालवलाय त्याच्यासाठी सगळ्या कष्टाचं चीज केलं,
सगळं सगळं करत खरंच खरंच केलं माझं. लय बैल पळालं.
आज आता या मैदानाबद्दल काय सांगताल, कसा अनुभव आला आजच्या मैदान?
मैदान नंबर एक, मैदान चांगलं झालं, मैदान बी पब्लिक पब्लिक भयान झाली, पण खरोखरच बैल जे बी सेमी फायनलला उतरले त्यांच्या त्यांच्या जीवावर उतरले सगळे बैल. कोणी बी जितके सेमी पडले असते तितक्या सेमीतले बैल स्वतःच्या स्वतःच्या दमावरच बैल निघालेले.
स्वतः
पब्लिक इतकी येडी पब्लिक काही खरं नाही, अशी पब्लिक नाही पाहिली कुठं.
कारण एवढं पब्लिक खरोखरच आजपर्यंत या पण मैदानाला आलं नाही.
आणि खरोखरच अशा पब्लिक मध्ये बैल पळणं सोपं नाही, लय अवघड आहे.
कारण आजच्या या मैदानासाठी एवढ्या लांबून लांबून पब्लिक आलंय, बेळगाव, अकोला, रायगड, पेण वगैरे नाही.
लय पूर्ण पब्लिकच किती आहे आकडा सांगता येईना, पण भयान पब्लिक आणि त्याच्यात
आणि त्या ह्याच्यात आता तुमचा आनंद म्हणजे गगनात मावणार नाही असा आनंद आज अर्जुननं तुम्हाला दिलेला आहे.
आदत आदत वासरू मध्ये आदत मध्ये समजा एक दात पाळला, एक दात केलं त्यांनी, एक दात पाडला, आता उगलं नाही अजून दुसरा दात, एक दात, पण खरोखरच शान ठेवली आज वासराने.
हो वासरा.
शान ठेवली.
काय आता हे अर्जुनचं पहिलंच हिंदकेसरी किताब आणि तो सुद्धा मिळाला पुसेगावचा.
पहिलंच हिंदकेसरी. पुसेगावचं मिळाला. बस झाले आता
आणि असंही म्हटलं जातं, पुसेगावचा आशीर्वाद ज्यांच्या पाठीशी राहतोय ते कायमस्वरूपी गुलालात राहत आहेत.
बस. खरोखर त्या महाराजाची माझ्यावर आशीर्वाद, त्यांचं त्यांचे लाखो उपकार माझ्यावर झाले आज.
गर्णिकीच्या राजाबद्दल काय सांगचाल? तो गेल्या वर्षीचा मानकरी.
नाही, चांगला पाहिला खरोखर. त्याने बी बिचाराने खूप साथ दिली. गट बी चांगला काढला, सेमी बी चांगली काढली. अच्युतरावांनी गाडी एकदम नंबर एक आणली, चांगली झाली.
अर्जुनच्या गाडीला <coughs> नेहमी ड्रायव्हर कोण असतात?
आमचा आप्पा असतो.
आप्पा.
हा, पण ते म्हणे की आम्हाला यावर्षी फक्त अच्युतला बसायचं तर अच्युतलाच बसला त्याने त्यांचा तोच राहतो.
हा, कारण राजाच्या गाडीला अच्युतच बसतात आणि अच्युतचा म्हणजे राजाचा अनुभव चांगला दांडगा आहे.
हा, त्याच्यामुळे आपण आपाला थांबिलो. हा, त्याच्यामुळे आपाला थांबिलो आपण.
आज अर्जुनला कोणत्या खांदी टाकलेला?
उजाच.
उजव्यालाच.
हा, ते डा- डावीला एक एकच खांदा चपळतो ना घरणिकीचा.
उजवीला एकदम फिक्स आहे. हा. हो हो.
आपलं दोन्ही धोरे पण ते एकच दूर असल्यामुळं.
आता नुकतेच तुमचे दोन कॉन्ट्रॅक्ट झालेत अर्जुनचे, बिनजोडसाठी संदीप माळींबरोबर झालेले आणि तीन फेऱ्याच्या मैदानासाठी सौ उर्मिला गायकवाड यांच्या बरोबर झालेले.
हा. संदीप, हा, आता हो, त्यांची ताईची बी इच्छा पूर्ण झाली.
मॅडम, एक एकाच महिन्यामध्ये त्यांची इच्छा पूर्ण झाली.
हिंदकेसरी गाडा मालकीन झाली. हा हा, सांगितलं होतं हिंदकेसरी गाडी मालकीन झाल्या.
एकाच महिन्यात त्यांनी पदार्पण केलं, हिंदकेसरी गाडा मालकीन व्हायचं आणि त्या का झालेल्या आहेत. म्हणजे ही एक चांगली भेट अर्जुननं त्यांना सुद्धा दिलेली.
झाल्या. हो, दिली, खरंच दिली. मालकीन बिचारा खरोखरच चांगल्या लक्ष्मी भेटली आम्हाला बी. चांगलं झालं.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला सर्वच मैदानांसाठी.
धन्यवाद. धन्यवाद.